संतोष देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, राज्यपालांच्या भेटीनंतर सर्वपक्षीय नेते आक्रमक. वाल्मिक कराडला हत्येच्या कटात आरोपी करण्याचीही मागणी. मतदारांचा अपमान करणाऱ्या आमदारांचा राजीनामा घ्या, संजय गायकवाडांच्या आक्षेपार्ह विधानानंतर संजय राऊतांचा संताप. चीनमध्ये पसरलेल्या एच एम पी व्हीचे बंगळुरूत दोन रुग्ण आढळल्यानं खळबळ. तीन आणि आठ महिन्याच्या मुलीला संसर्ग, डॉक्टरांचा खबरदारीचा सल्ला. चाकणमध्ये ट्रक खाली चिरडून वडिलांसह दोन चिमुरड्यांचा मृत्यू. ट्रक चालक मद्यधुंद असल्याचा स्थानिकांचा आरोप. मोठ्या मुलाला शाळेत सोडताना दुर्घटना. आंबा खवय्यांसाठी आनंदाची बातमी. एपीएमसी बाजारपेठेत केसर आंब्याची पहिली पेटी दाखल. बर्फवृष्टीमुळे जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद, अनेक पर्यटकांचा खोळंबा.